मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचलेला आहे. आर्याला शोमध्ये फिनालेला बोलवणार की नाही हा मोठा प्रश्न आहे. त्याचं कारण म्हणजे आर्या ज्या पद्धतीने शोच्या बाहेर निघाली होती किंवा शोच्या मेकर्सनी तिला बाहेर काढलं होतं त्याच्या अनुषंगाने तर आर्या फिनालेला येईल असं वाटत नाही. त्याचं कारण म्हणजे आपण बिग बॉसचा इतिहास जर पाहिलं तर त्या व्यक्तींना जे आहे ते हिंदी बिग बॉसमध्ये एका व्यक्तीनं असं केलं होतं, त्याला फिनालेला बोलवलं नव्हतं आणि शेवटला आपण पाहिलं की आर्या जेव्हा शोच्या बाहेर जात होती तेव्हा तिला कंटेस्टंट्सला भेटूसुद्धा दिलेलं नाही, म्हणजे तिला कोणताच मान जे आहे ते दिला जात नव्हता, कारण सगळ्या मानांना नियम मोडून ती अपात्र ठरली होती. मात्र आता प्रश्न येतो की हा सीझन सर्वात हिट सीझन आहे मराठीचा आणि या सेलिब्रेशनना ज्या लोकांमुळे सीझन हिट झाला आहे, आर्यानं निकीच्या कानाखाली मारली ती सुद्धा गोष्ट एक मोठा प्लस पॉईंट आहे की शोची टी आर पी वाढली आणि शो हिट झालेला आहे. त्याच्यामुळे कदाचित आर्याला बोलवणार की नाही हा प्रश्न आहे. त्याच्या आधी तर सर्वात मोठा हाच प्रश्न आहे की रितेश भाऊ जे आहे ते येणार का नाही. जर रितेश भाऊ शोमध्ये आले आणि त्यांनी होस्ट केलं तर आर्याला नक्कीच बोलवतील. त्याचं कारण म्हणजे आर्याने निकीला मारलेली चापट ही सुद्धा शो हिट होण्यासाठी एक सर्वात हिट मुवमेंट ठरलेली आहे. त्याच्यामुळे आर्या कदाचित येऊ शकते, असं तरी बिग बॉसच्या इतिहासात झालेलं नाही आहे, मात्र आर्या ही येऊ शकते. तुम्हाला काय वाटतं की आर्या शोमध्ये यायला पाहिजे फिनालेला की नाही? कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.